बोला की.
झालं.
झालं होय.
त्याचा युट्यूब चालू आहे, कोणतर बोला.
सर बोला, सर.
फोटो घेऊ.
मोठ्या आवाजात.
फोटो आहे सोडा, घेतो तिकडे.
ओ सर, जय हनुमान.
सर बोला की, 2 मिनटं इथं या, पुढे या, पुढे या.
आहे आहे.
नवीन स्थापना झालेली सांगा ती जय हनुमानची.
हा,
बोला की तुम्ही ज्येष्ठ आहे सा.
निगवे खालसा या गावामध्ये आज शहीद जवान संग्राम पाटील चषक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. याचं आयोजन हे जय हनुमान स्पोर्ट्स निगवे खालसा यांच्या वतीनं भव्य अशा टेनिस स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या उद्घाटनासाठी आदरणीय हेमलता संग्राम पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी डेप्युटी सरपंच अशोक किल्लेदार, युवा नेते, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य संभाजी किल्लेदार हे ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पी के पाटील, युवराज बर्गे, नंतर सोनबा गोंगाणे, त्याचबरोबर विक्रम साठे, बाजीराव पाटील, मेजर सागर कांजर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्व पंचक्रोशीतील राशिवडे, चुये गावचे सगळे स्पोर्ट्स या ठिकाणी हजर आहेत. त्या सर्वांचं आम्ही जय हनुमान स्पोर्ट्स निगवे खालसा हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय.
ठीक आहे, शिवाजी महाराजांच्या मूर्ती.
द्या एक.
सही संग्रामच्या.
2 मिनटं हे करा केवढं.
अमर रहे, अमर रहे,
संग्राम पाटील अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
संग्राम पाटील अमर रहे.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
दोन्ही टीम आल्या, दोन्ही टीम आल्या.
फोटो घेता काय?
कॅप्टन घ्या की, कॅप्टन फक्त घ्या.
राशिवडकर कोणाला तर टॉस घ्या हो.
हा,
2 मिनटं हे करा.
या ठिकाणी बसता बसता दोन
ते या नाही.
वस्ताद, 1 मिनिट, 2 मिनटं, 2 मिनटं.
दोन हा, दोन.
ओ भैया.
जय
ओ संपदा.
या ठिकाणी आपल्या भारत देशासाठी, भारत मातेच्या रक्षणासाठी आपल्या गावचे जवान संग्राम शिवाजी पाटील यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. आपल्या देशाचं रक्षण त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत, आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत त्यांनी आपल्या देशाचं रक्षण केलं. त्यांनी आम्हाला, तुम्हा सर्वांना प्रेरणा एक दिलेली आहे. त्याची आपण एक आठवण, त्याची आपण जाणीव म्हणून आपण त्यांना 2 मिनिटं या ठिकाणी काय करूया, स्तब्धता पाहून त्यांना आदरांजली पाहूया.
श्रद्धांजली.
राईट, सावधान. राईट. या ठिकाणी अधिकृत असा टॉस घेऊन सामन्याचा अधिकृत उद्घाटन.
दुसऱ्या टीमचा प्लेअर आलाय.
ही घटना होत असताना यामागं जे आपण म्हणतो एखादं मोठं काम होत असताना त्यामागं अनेक लोकांचं योगदान असतं. आपले आदरणीय SV Kopadekar sir ज्यांनी हा क्रिकेट या गावामध्ये जिवंत ठेवला किंवा तुम्हा आम्हा सर्व तरुणांच्यामध्ये तो जिवंत ठेवण्याचं काम केलं, ते आदरणीय कैलासवासी SV Kopadekar sir. त्याचबरोबर युवा आपले मित्र आपल्याला सोडून जाणारे अष्टपैलू असते शरद कांजर, त्याचबरोबर एकनाथ पाटील यांना देखील आम्ही मंडळाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आदरांजली वाहतोय आणि त्यांची प्रेरणा घेऊन आपण हा आठवडा योग्य असा निर्णय पंचांचा मान्य करून स्पर्धा पार पडूया अशी आम्ही जय हनुमान स्पोर्ट्स निगवे खालसा यांच्या वतीनं आम्ही आशा व्यक्त करतोय.
बरं, राशिवडे टीम आली आहे. कॅप्टन आणि हे कॅप्टन टॉस घ्या. मी थांबा, हे बघा, हे कॅप्टन छापा सांगा. बघितलाय दोन टीम कॅप्टन इथे या.
एक इकडलं. हां,
ते असं इथं नुसतं उडवायचं. हा, कोण मागणार? हा, माग उडवा, वरती उडवा. राशिवडे.
राचुडी.
लक्ष घेऊन
दर्गी कोण लक्ष झालं
पैसे द्या म्हणजे काय
अरे अरे अरे,
पाहिजेत मग.
सुंदर फटका, यावर एक धाव.
आउटच येत आधी बरोबर.
धाव संख्या धाव संख्या चेंडू कटला धाबाला.
आता आणि अरे अरे, आणि
सुंदर फटका, यावर एक धाव. धावसंख्या प्रस्तुत 14 14 झालाय. 21 धावाचं लक्ष आहे. दुसरी वेळ चालू आहे. अतिशय सुंदर हिट आणि झेलबाद.
मध्ये जायचं.
सुंदर फटका,
गेला
यावर एक धाव.
नाही
गेला की आऊट गेला की दुसरा आला. अरे सिक्स
4 चेंडू पूर्ण, 15.
रम रमी
अतिशय जबरदस्त फटका,
थोडा पळायच नाही आता.
एक धाव.
गेलाय तो गेल गेल.
16.
तांडाचे ताण कसं जाईल रमरमीत षटकार कसं मारला हे शॉट
जबरदस्त फटका, क्षेत्ररक्षण झेलबाद.
झाले की.
षटक.
म्हणजे भारी खेळ.
सामना चालू करा.
काय बाबा जास्त मला बाबा. हा. एकदम ऍक्टिव्ह पाहिजे, चांगला बॉल. हे पण मारते बॉलिंग आणलं का? शुगर हाईला फाईट बॉल झाला सांगू. होय. मला लावलं ते.
आणि दुसरी ओव्हर 4 चेंडू पूर्ण. कोणता मारायचा प्रयत्न?
हा.
यावरील धाव, धाव संख्या देखील वर. धाव
गेला चौकारच.
सुंदर फटका लेखेच. कृपया चेंडू साईड तरी. अखेरचं षटक यशवंत.
अरे असं काय करते का ही? हा.
ए लांबा.
अतिशय तगडा स्टाईल आहे,
काय काय?
आऊट.
तगडा शॉट आहे.
सारण.
त्याच्या स्टाईल नुसार षटकार मारलं. धावसंख्या साडेबार.
स्टाईल बघ कशी आहे तिची.
धावसंख्या झपल्यावर धावसंख्या 28.
हे बघ की, दिसतोय तिथे.
उलट धरते का काय रे? हा.
ड्राईव्ह क्षेत्ररक्षक आहे आणि निश्चितच रनआउट. कपिल रनआउट झालेला आहे.
काय बोलले लांबडे तरी.
खाली फटका, क्षेत्ररक्षक खाली. एक धाव पूर्ण, दुसरी धाव प्रयत्न आणि दुसरी धाव पूर्ण. धावसंख्या बरोबर 3 चेंडू पूर्ण, 3 चेंडू खेळ शिल्लक.
पाहायला
आणि निश्चितच
काय असलं की काय पट्टी वेगळी कला. हे बघ.
अतिशय खडखडीत पुन्हा षटकार. धावसंख्या साडेबार, धावसंख्या 38.
धावसंख्या 39. अखेरचा चेंडू, अखेरच्या षटकातील.
गेला रे.
यार्कर मारला म्हणून चांगला ते.
जबरदस्त फटका
अरे हे तिकडे मार.
आणि यावर धाव.